खूप जणांचे प्रश्न आले होते की ताई, आम्हाला आमची कुलदेवी माहिती नाही आहे, कसं ओळखायचं की आमची कुलदेवी कोणती आहे? यासाठी तुम्हाला एक खूप साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी, मंगळवार आणि शुक्रवार हा कुलदेवीचा वार असतो. ज्यांची कुलदेवी रेणुका माता किंवा तुळजाभवानी माता आहे, आपल्या तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे आणि माहूरची आपली रेणुका माता आहे, तर त्यांनी मंगळवारी ही गोष्ट करावी. ज्यांची म्हणजे आता समजा तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी करायची आहे. आणि ज्यांची महालक्ष्मी माता आहे असं तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर शुक्रवारी तिचा दिवस मानला जातो, पण आपल्याला कुलदेवीच माहिती नाही आहे, तर मग मंगळवारी आणि शुक्र शुक्रवारी तुम्हाला तुमच्या ज्या कोणत्या देवी तुमच्या घरात असेल, अन्नपूर्णा देवी असेल किंवा फोटो असेल किंवा एकत्रित फोटो असेल, पण तुम्हाला कुलदेवी माहिती नाही आहे, तर तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या नावाने ओटी भरायची आहे आणि तिथे बसून स्मरण करायचं आहे की हे देवी, काहीतरी मार्ग, काहीतरी असे डिरेक्शन्स दे, काहीतरी अशा इंट्युशन्स दे ज्याच्याने तू आमच्या म्हणजे तू आम्हाला तुझ्यापर्यंत पोहोचवशील आणि आम्हाला हे कळून देशील की आमची कुलदेवी ह्या या ठिकाणी आहे, आम्हाला तुझ्या ठिकाणी बोलव, आम्हाला समजू दे की तू आमची आई आहेस. आणि अशा पद्धतीने तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला ते करायचं आहे. आता प्रश्न येतील, तीच ओटी दरवेळेस भरायची का? तर चालेल, काही हरकत नाही, कारण ती प्रार्थना आपण दर मंगळवारी आणि शुक्रवारी करणार आहोत. त्यामुळे आणि तीच जी ओटी तुम्ही दर मंगळवारी शुक्रवारी मंगळवारी शुक्रवारी जी भरणार आहे ती तोपर्यंत भरायची आहे जोपर्यंत तुम्हाला देवी संकेत देत नाही. संकेत स्वप्नात येऊ शकतो किंवा तुम्हाला कोणीतरी तुमचं आजूबाजूचे रिलेटिव्ह असतात किंवा कुठूनही तुम्हाला कळू शकतं, अचानक कुठूनही माहिती मिळू शकते. पण जशी माहिती मिळाली ना की लगेच कुलदेवीच्या स्थानावर जाऊन भेट देऊन यायचं, नाहीतर आपल्याला पुढे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. श्री स्वामी समर्थ.